नगर शहर विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना शहरातील श्री संत गाडगे महाराज मराठा परीट समाजाने पाठिंबा दिलाय. संत गाडगे महाराज यांनी गावोगावी जाऊन कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला स्वच्छतेचा संदेश दिला. आजही आपण स्वच्छतेवरच काम करीत आहोत. संत गाडगे महाराज यांनी स्वतः हातात झाडू घेऊन ते स्वच्छता करत होते. आजही त्यांचे विचार समाजाला प्रेरणादायी आणि ऊर्जा देणारे आहे. आपण सर्वजण त्यांच्या विचाराने काम करू. विधानसभा निवडणुकीत श्री संत गाडगे महाराज मराठा परीट समाजाच्या वतीनं मला पाठिंबा जाहीर केल्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. श्री संत गाडगे महाराज मराठा परीट समाजाने विधानसभा निवडणुकीसाठी आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा जाहीरचं पत्र सुपूर्द केलं. यावेळी मनपा स्थायी समिती माजी सभापती सचिन जाधव, नंदकिशोर रोकडे, मनोज शिरसाट, शंकर सोनवणे, विवेक गायकवाड, सुधाकर पवार, अशोक साळुंखे, अशोक ससाने आदींसह समाजबांधव उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप निवडणूक संपल्यानंतर 5 वर्ष शहराच्या विकासासाठी आणि समाजातील प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी अहोरात्र काम करत असतात. त्यांच्या विजयासाठी आपण खारीचा वाटा उचलावा, याकरिता श्री संत गाडगे महाराज मराठा परीट समाजाने बिनशर्त पाठिंबा देत असल्याची माहिती नंदकिशोर रोकडे यांनी दिली. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Shri Sant Gadge Baba Parit समाजातर्फे ahmednagar, अहिल्यानगर संग्राम भैया जगताप, आमदार संग्राम भैया जगताप यांना धोबी समाजातर्फे बिनशर्त पाठिंबा आणि 100% त्यांना मतदान देण्याची गॅरंटी देतो.